नमस्कार प्रेक्षकांनो, तारिणी या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये जिकडे मृत्यू समोर होता आणि तिथेच तारिणी ढाल बनून कशी उभी राहिली, युवराजच्या जीव घेण्या हल्ल्यात केदार कसा अडकतो. पण मित्रांनो, शेवटच्या क्षणी तारिणी करते असा धक्कादायक पराक्रम की सगळेच थक्क होणार आहेत. आजच्या भागात पहा, प्रेम, धैर्य आणि जीवाची बाजी लावणारी आपली तारिणी काय करणार आहे. तर मित्रांनो, आजच्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. आपण पाहतोय मित्रांनो, दयानंद काकांना सुद्धा आता जाणीव झाली की हा युवराज काहीतरी नक्की चुकीचं करणार आहे आणि तो नक्कीच आता केदारच्या बाबतीत काहीतरी वेगळं कारस्थान करण्याच्या तयारीमध्ये दिसतोय हे त्यांना समजून चुकतं, त्यांना संकेत मिळतो. तर इकडे आपण बघतोय युवराजने जे काही गुंड केदारला मारायला पाठवलेले असतात तेच गुंड आता तिथे फोन करतात आणि म्हणतात की तुम्ही सांगितलेला जो काही व्यक्ती आहे त्या आश्रमाच्या बाहेर आलाय. युवराज म्हणतो, मग काय बघताय तुम्ही, वाट बघताय का? जा त्याला पकडा आणि त्याचा एकच बंदोबस्त करा, त्याला तडफडताना मला बघायचं आहे, त्यामुळे तुम्ही तिथून अजिबात दुसरीकडे जाऊन मारायचं नाहीये, त्याला जोपर्यंत मी सांगत नाहीये तोपर्यंत न माझ्या डोळ्यासमोरच त्याला मला मरताना बघायचं आहे. मित्रांनो, तारिणी इकडे आश्रमामध्ये जो काही कार्यक्रम चालत असते तिकडे माहिती देत असते, स्पीच तिचं चालू असतं. त्याचबरोबर आपल्या देशासाठी ज्या ज्या व्यक्तींनी चांगलं काम केलं सगळं सगळं तारिणी डिटेलमध्ये माहिती सांगत असते. आता मात्र इकडे सिंधुताई सपकाळ यांच्याबद्दल ती लहान पोरांना सांगत असते, आत्ताच्या मुलीसुद्धा घडल्या पाहिजे, कसं कसं आजच्या जनरेशननं काम केलं पाहिजे, कसे काय त्यांना संस्कार दिले पाहिजे, हे सगळं सगळं तारिणी आश्रमातल्या त्या छोट्या छोट्या मुलांना समजावून सांगत असते. मित्रांनो, त्यानंतर आपण काय पाहतोय, त्याचबरोबर तिकडे जे डॉक्टर आहेत ते मात्र आता खूप आनंदाने हा सोहळा मात्र एन्जॉय करत असतात, पाहत असतात. एवढ्या छोट्या मुलांनी जे केलेलं आहे पराक्रम ते सगळे बघतात. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांना हेही वाटतं की हे जे सगळं करतात ते फक्त तारिणी करत आहे आणि तारिणीमुळेच हे सगळं झालेलं आहे. म्हणूनच हे मित्रांनो त्यांना माहिती असतं. त्यासोबतच इकडे आपल्याला आता असं पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा तारिणी आता विचार करते की अजून केदार परत कसा आला नाही, केदारला एवढा वेळ का लागतोय. तारिणीच्या डोक्यात सुरू असतं, तारिणीला माहीतच नाहीये की काय होणार आहे, केदार आता इतका वेळ त्याला का लागतोय. म्हणून तारिणी थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. आणि त्यासोबतच तिकडे आता तारिणी फातिमाला सांगत असते, फातिमा तू इकडे ये आणि जरा लक्ष दे असं म्हणत तिने फातिमाला सगळा कार्यक्रम हँडओव्हर केलेला असतो. आता सगळी जिम्मेदारी फातिमा घेते. तिला डॉक्टर विचारतात, काय झालं तारिणी, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? त्याचवेळी तारिणी म्हणते की तुमचा सत्कार करायचा आहे. मग तारिणी डॉक्टरांचा सत्कार वगैरे करत असते. त्याचबरोबर ती म्हणते, सर आत्तापर्यंत आपल्या या कामांमध्ये त्यांना आपल्याला त्यांनी खूप मदत केली आहे. त्याचबरोबर डॉक्टर साहेब म्हणतात, पण तुम्हाला सगळ्यांना घडवण्याचं जे काम केलं जातं ते म्हणजे तारिणीच करते, त्यासाठी आणखीन एका व्यक्तीचा सत्कार झाला पाहिजे. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही तर स्वतः तारिणी, तिचा सत्कार झाला पाहिजे असं डॉक्टरांचं स्पष्ट म्हणणं असतं. मित्रांनो, इकडे आपण पाहतोय दयानंद खांडेकर खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा कौशिकी त्यांना विचारते की काका अहो काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही थोडेसे टेन्शनमध्ये दिसताय, तुम्ही कशाचं टेन्शन घेताय, असा प्रश्न कौशिकीला आता पडलेला असतो. त्याच गोष्टी आता ती त्यांना विचारते. मित्रांनो, काका म्हणत असतात तुला माहिती आहे ना आपला युवराज कसा आहे, त्याचा राग त्याचा सगळा संताप आपल्याला माहितीच आहे. मग हे आता घरात जे काही कर्मकारस्थान झालंय ते आता इकडे कौशिकी मात्र म्हणत असते की काळजी करू नका काका, काही चुकीचं होणार नाहीये असं कौशिकी त्यांना समजावत असते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणतात नाही ग, मला त्या गोष्टींची काळजी नाहीच आहे, मला एका गोष्टीची काळजी आणि ती म्हणजे ती म्हणजे फक्त केदारच्या मागे आता गुंड आहेत. केदारला त्याची जाणीव झाली आहे मित्रांनो की त्याच्या पाठीमागे कोणीतरी त्याचा पाठलाग करतंय. त्यासोबतच इकडे तारिणी आणि त्याचबरोबर बाकीची टीम जी आहे ती बोलत असते. तारिणी म्हणते मला कळत नाहीये की केडी अजून कसा आला नाही. ते बोलत असतात की केडी सरांना मी फोन लावतो. केडी सर फोन लावला तर केडी इकडे खूप मोठ्या संकटात अडकलेला असतो आणि केडीसाठी जबरदस्त गुंडांची टीम मित्रांनो चक्क त्या युवराजने पाठवलेली असते त्याला मारायसाठी. आता मात्र केडीसाठी ही काही मोठी गोष्ट नाहीये, केडी पाच मिनिटात त्यांचा सगळा खात्मा करू शकतो. इकडे प्रेक्षकांनो आपण बघतोय डॉक्टर तिकडे विचारतात काय झालंय, तेव्हा मात्र इकडे तारिणी आता त्यांना म्हणत असते डॉक्टर काही नाही, केदार मुलांसाठी ब्रेकफास्ट आणायला गेलाय पण तो अजून आला नाही. मग इकडे आता केदारने गाडी थांबवली कारण त्या लोकांनी त्याच्या गाडीला आडवं घालून पाडलेलं असतं. केदार खाली पडतो आणि एकेकाची जबरदस्त धुलाई करायला सुरुवात करतो. तो आता अशा स्पीडने त्यांना मारतो की बस काही विचारूच नका. केदार आता इतका बेदम त्यांना मारत असतो, परंतु जेव्हा मित्रांनो केदार त्यांची धुलाई करत असतानाच त्याच वेळेस त्याला समोर दिसतं की युवराज मात्र गाडीमध्ये लपून आहे आणि तो व्हिडिओ काढतोय. केदार म्हणतो की अच्छा, माझी आयडेंटिटी आता समोर येऊ शकते, मला हे असं करून चालणार नाहीये. केदार आता त्या गुंडांचा चक्क मार खायला लागतो मित्रांनो. का तर त्याची आयडेंटिटी घरी कोणाच्या समोर येऊ नये. इतक्या वेळ केदारने गुंडांना अक्षरशः लोळवलेलं असतं, परंतु आता गुंड केदारला हातामध्ये त्यांच्या लोखंडी जे काही रॉड असतात त्या दांड्याने मारत असतात. इकडे आपल्याला पाहायला मिळतंय की नेमकं त्याच वेळेस युवराजला निशीचा कॉल येतो. निशी म्हणत असते की युवी, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, आज आता ते दोघं घरी नाहीये, मला वाटतंय आपण काहीतरी करून आज धमाका करूया. तेव्हा युवराज म्हणतो काळजी करू नको, आता कुठलाच प्लॅन करायची गरज नाहीये, ते दोघं कायमचे आता आपल्या आयुष्यातून जाणार. असं युवराजचं बोलणं ऐकून निशीला धक्काच बसतो. निशीला कळत नाही की नेमका युवी कशाबद्दल बोलतोय आणि फोन ठेव ग, नको त्या टायमिंगला फोन करत राहते असं चिडून युवराज तिचा फोन ठेवतो.
आता मित्रांनो इकडे सगळेच जण केदारला कॉल करतायत, पण केदारचा कॉल लागत नाही. त्याचा फोन ॲक्च्युली पडल्यामुळे तो थोडासा दूर असतो आणि त्याच वेळेस त्याला ते फोन काही ऐकायला येत नाही. आणि त्याच वेळेस मित्रांनो तारिणी म्हणते थांब मी बघते असं ती सांगते. मग तारिणी कॉल करत असते. तारिणीचा कॉल आलाय केदारच्या लक्षात येतं, तरीही केदार गुंडांच्या तावडीतून पळ काढून त्याला काही आता त्यात यश मिळत नाही. आता मात्र मित्रांनो तारिणीचा कॉल त्याला पिकअपच करता येत नाही. समोर युवराज बघतोय, केदारने आता खूपच हलक्यात त्याला घेतलेलं असतं. ही गोष्ट त्याच्या आता चक्क जीवावरती बेतली आहे. तरीही केदारने हात चालवलेला नसतो. इकडे तारिणीचा फोन उचललेला असतो तेव्हा मात्र केदार काहीतरी बोलणार तितक्यातच पाठीमागून त्याच्या डोक्यावर जोरदार वार करण्यात येतो. केदार पळतो, त्याच्यावर पुन्हा हल्ला केला जातो, त्याला मारलं जातं आणि तो आवाज मात्र प्रेक्षकांनो तारिणीपर्यंत पोहोचते. तारिणीला कळतं की केडी संकटात आहे, केडी कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये अडकलेला आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे, हे आता तारिणीला लगेच लक्षात येतं. इकडे मित्रांनो केदारचा फोन खाली पडलाय. नेमकं त्याच वेळेस घडतं असं की आता तारिणीला कळायचं बंद झालेलं असतं की केडीच्या बाबतीत घडलं काय. तारिणीला आता प्रश्न पडतो. तारिणी आता मात्र थोडी का होईना पण ती घाबरलेली असते. आता इकडे फातिमा सांगते, डॉक्टर विचारतात काही प्रॉब्लेम नाही आहे ना, तेव्हा तारिणी सांगू लागते की काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इकडे तारिणी डॉक्टरांना म्हणते की मी आलेच पाच मिनिटात, केदार अजून कसा आला नाही मी बघून येते. तेव्हा मात्र काही इमर्जन्सी नाही ना, तेव्हा तारिणी म्हणते नाही डॉक्टर. तारिणीने टेक्नोला सांगितलं आताच्या आता केडीचं लोकेशन ट्रेस कर आणि जबरदस्त अशा पद्धतीने फटाफट हालचाली करत मित्रांनो तारिणीने त्याचं लोकेशन सगळं सगळं ट्रेस केलेलं असतं. केदार मात्र आता खाली कोसळलेला असतो, त्याच्या डोक्यातून नाकातोंडातून रक्त वाहत असतं आणि त्याचसोबत पुन्हा युवराजचा फोन आलेला असतो. युवराज म्हणत असतो की त्याच्या डोक्यात दगड घाला, त्याला आताच्या आता मारून टाका, त्याचा सगळा खेळच खतम करून टाका असं तो त्या गुंडांना सांगतो. त्याचसोबत मित्रांनो इकडे आपण पाहतोय त्या माणसाने आता मोठा दगड उचलला, तो दगड आता केदारच्या डोक्यात घालायला लागलेलाच असतो. त्याच वेळी तिकडे जबरदस्त एंट्री होते आपल्या रणरागिणीची म्हणजेच तारिणीची. तारिणी अशी काही धुलाई आता त्या दोघांची गुंडांची करते की बस आता इकडे मात्र जबरदस्त असं सीन आपल्याला पाहायला मिळतोय. तारिणीने त्या गुंडांची अशी धुलाई केली. मग इकडे युवराजला कळतं की नक्कीच इथं तारिणी आली आहे आणि तारिणी आल्यामुळे हे सगळं झालंय. म्हणजे तो आता म्हणतो आता ती आली आहे रणरागिणी बनून त्याला वाचवायला, हिला आता संपवायला पाहिजे. ही तर खरं माझ्या प्लॅनमध्ये नव्हती, पण तो केदार होता. आता तिथेची जाईल तिथे आम्ही दोघं एकत्र असू, ठीक आहे, आता जा म्हणा मरा एकत्र. आता माझा जो बाप आहे ना यांच्या चितेला अग्नी देण्यासाठी तयार आहे, तो स्वतःच्या हाताने या दोघांना आता घरात घेऊन आलाय ना, मग आता भोगाकर्माची फळं आणि दे तूच अग्नी असं म्हणत मित्रांनो आता मात्र युवराज सांगत असतो त्या गुंडांना हिची पण धुलाई करा. आता तारिणी जेव्हा त्या गुंडांची धुलाई करत असते, तारिणी केदारला म्हणते केडी उठ, केडी उठ. तेव्हा केदार तिला सांगतो की आपण सामान्य नागरिक आहोत, आपण काही करू शकत नाही. तुझ्या लक्षात येतंय का, समोर गाडीत युवराज बसलाय, तो आपल्याला बघतोय. असं जेव्हा केदार तारिणीला सांगतो तेव्हा मात्र तारिणी बघतच राहते मित्रांनो, तिला सुद्धा धक्का बसतो. केदारने बऱ्यापैकी महत्त्वाची इन्फॉर्मेशन तिला दिलेली असते. तर आता मित्रांनो तारिणी युवराजला बघते आणि ती आता दोन मिनिटं विचारातच पडते. तर उद्याच्या जबरदस्त भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय की आता केदारला घेऊन हॉस्पिटलमध्ये तारिणी पोचली आहे. हॉस्पिटलमध्ये जाताना तारिणीने कसं द रणरागिणी बनून एखाद्या गाडीवर त्याला नेलं आहे, पोटाला बांधून त्याला ओढणीने रक्तबंबाळ केदारला, त्याला क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो केदारला हॉस्पिटलला पोहोचवलेलं असतं. मग डॉक्टर जे आहेत, डॉक्टर कामत जे आहेत ते आता केदारवरती उपचार करताय. त्याचवेळी कौशिकीला त्यांनी कॉल केलाय. कौशिकीला ते सगळं सांगतात की केदारवरती जीवघेणा हल्ला झालाय, केदार दवाखान्यात ॲडमिट आहे. कौशिकीला मात्र धक्काच बसतो की हे सगळं काय झालं, कसं झालं. मग कौशिकी धावतच त्या हॉस्पिटलला येते. तिकडे आल्यानंतर मित्रांनो कौशिकी रडते, तारिणी तिला मिठी मारते. तारिणी विचारते काय झालं, तेवढ्यात ती कौशिकी विचारणार तेवढ्यातच डॉक्टर तिकडे येतात, कौशिकीला बोलावतात. कौशिकीला म्हणतात की काय झालं हे कळलं पाहिजे, कारण जेव्हा तारिणीला तिने मिठी मारली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की नक्कीच हे सगळं युवराजचं कारस्थान आहे. तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की मला खरं कळलं पाहिजे की काय झालंय, नक्की काय घडलंय. तेव्हा मात्र कौशिकी म्हणते की डॉक्टर ॲक्सिडेंट झालेला नाहीच आहे, कारण त्याच्या मेंदूला मोठी इंजुरी झाली आहे आणि ती फक्त जेव्हा लोखंडी रॉडने मारलेलं असतं, मोठा काहीतरी घात हल्ला केला आहे, त्याच वेळेस ही अशी इंजुरी होते. आता डॉक्टरांनी असं बोलल्यावर आता मात्र कौशिकी पाहतच राहते. आता मात्र मित्रांनो सिच्युएशन अशी काही क्रिएट झालेली असते की या दोघांची आयडेंटिटी, केदारची आयडेंटिटी मात्र धोक्यात येते. परंतु तारिणी सध्या या गोष्टीचा विचार न करता मात्र आपण पाहतोय की केदारचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करते आणि तेव्हा तिची टीमसुद्धा तिकडे पोहोचते. मित्रांनो केदारचा जीव आता धोक्यात युवराजमुळे आलेला असतो, परंतु आता जे संकट हे दोन्ही बाजूनी आहे, जेणेकरून की तारिणी आणि केदारची आयडेंटिटी आणि तसेच केदारचा जीव हा सुद्धा युवराजने केलेला घात हा तारिणी मात्र आता त्याला तेवढ्याच तडाख्यात उत्तर देणार ही मात्र ती शपथ घेते. परंतु मित्रांनो केदारवर आलेले हे संकट जेव्हा खांडेकर कुटुंबामध्ये कळतं त्यानंतर सर्वात मोठा गोंधळ होणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. उद्या परत भेटूया तारिणी मालिकेच्या जबरदस्त नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.